नमस्कार मित्रांनो, Apex India Marathi चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मार्केटमध्ये ते जे ट्रेंड सुरू आहे, म्हणजे तुम्ही आता ऐकत असाल की जेन स्ट्रीट सेबीनं बॅन केलेलं आहे. का केलेलं आहे, त्याच्या पाठीमागचं कारण काय, ती कंपनी काय काम करते, हे सगळ्या गोष्टी आपण ह्यामध्ये आता बघणार आहोत. तर जेन स्ट्रीट हा एक फायनान्शियल सर्व्हिसची कंपनी आहे, युएसची कंपनी आहे. 1999 पासून ती कंपनी सुरू आहे. ओके, मग ते कंपनी असल्यामुळे फायनान्शियल सर्व्हिसेस, तर ते भारताच्या स्टॉकमध्ये आणि फ्युचर ऑप्शनमध्ये सुद्धा तो ट्रेड करत होता. त्यामध्ये जवळपास 3000 कर्मचारी काम करतात जेन स्ट्रीट ह्या कंपनीमध्ये. तर त्याचा 4863 करोडचा घोटाळा पुढे आलेला आहे. तर त्याचा पाठीमागचं कारण काय आहे तर तो बघूया. ओके, तर तुम्हाला मी सांगतो की मागच्या 6 महिन्यापासून शेअर मार्केटमध्ये मॅन्युप्युलेशन जास्त होत आहेत. आता मॅन्युप्युलेशन म्हणजे काय? क्षणातच मार्केट अपसाईडला जातो, क्षणातच मार्केट डाऊनसाईडला येतो, म्हणजे मोठे मुवमेंट तुम्हाला अपसाईड अँड डाऊनसाईडला बघायला मिळत आहेत. तर ह्याच्या पाठीमागचे कारण काय, तर मॅन्युप्युलेशन म्हणजे काय, तर ते आता आपण पहिला बघूया. ओके, तर म्हणजे कोणतीही कंपनी जर मोठा पैसा एखाद्या स्टॉकमध्ये लावले तर त्याचा मुवमेंट त्या शेअर प्राइसवर होतो. त्यावेळी तुम्हाला डिमांड अँड सप्लायद्वारे तो कॅन्डल तुम्हाला big upside and big downside बघायला मिळू शकतोय. आता तो जेन स्ट्रीट आहे हे जास्त प्रमाणात बँक निफ्टी इंडेक्सवर ट्रेड करत होते. ह्याच्या पाठीमागचं कारण काय ते पहिला बघूया. तर बँक निफ्टीमध्ये जेवढे टोटल 12 कंपनी आहेत त्या 12 कंपनीवर बँक निफ्टी इंडेक्स हा चालत असतो. म्हणजे 12 कंपनी, 12 जी बँक आहेत जसं काम करतील तसं बँक निफ्टीचा इंडेक्स काम करतो. आणि त्या बँक निफ्टीच्या इंडेक्स मधले जे हाय वेटेज स्टॉक आहेत, म्हणजे हाय वेटेज जी बँक आहेत, उदाहरणार्थ HDFC bank, ICICI bank, Kotak bank, ही 3 बँका ते बँक निफ्टीमध्ये 65% काम करतो. म्हणजे ही 3 बँका जसं काम करतील तसं त्याचा इंडेक्सवर 65% परिणाम होतो. म्हणजे हे 65% वेटेज बँक आहेत. मग ते जेन स्ट्रीटवाले काय करत होते की बँक निफ्टीला मुवमेंट करण्यासाठी HDFC bank, ICICI bank आणि कोटक बँक मध्ये ट्रेड करणार इक्विटीमध्ये, म्हणजे कॅश सेगमेंटमध्ये. बघा मी काय सांगतो, HDFC bank, ICICI bank आणि स्टॉक आपलं कोटक महिंद्रा बँक ह्यामध्ये जे जर इन्व्हेस्ट केलीत मोठ्या प्रमाणात तर ह्याचा अर्थ बँक निफ्टी मुवमेंट करणार. आणि बँक निफ्टी जसं स्टॉकमध्ये मुवमेंट केल्यानंतर बँक निफ्टी मुवमेंट करणार, त्यामुळे त्यांनी बँक निफ्टीचा फ्युचर बाय करणार किंवा फ्युचर सेल करणार. कारण बँक निफ्टीचा जो फ्युचर असतो ते लिव्हरेजमध्ये मिळतो, म्हणजे कमी पैशामध्ये जास्त क्वांटिटी मिळतो. ह्या पद्धतीनं त्यांनी मार्केटमध्ये मॅनिप्युलेशन करत होते. कन्सेप्ट समजला? आता जानेवारी 2023ला, 17 जानेवारी 2023ला एका दिवसामध्ये त्यांनी 735 करोडचं प्रॉफिट केलं. त्यावेळेस सेबीची नजर होती. मग त्यानंतर जानेवारी 2023 ते मार्च 2025 मध्ये त्यांनी जवळपास 36,502 करोडचा प्रॉफिट काढलेले आहेत. कारण त्यांची स्ट्रॅटेजी ही फक्त इंडियन मार्केटवर काम करत होते. तुम्हाला कसं काम करत होते बघा, तर ते ह्या पद्धतीने मॅनिप्युलेशन करत होते. त्यामुळे ते जास्त करून एक्सपायरी डे दिवशी करत होते. मग हे सेबीच्या नजरेत आलं आणि सेबीनं त्यांना बॅन केलं. कन्सेप्ट समजला? समजला मी काय म्हणतो? तर जेन स्ट्रीट हे US based company आहे. हे US based कंपनीनं ह्या पद्धतीने मॅनिप्युलेशन करून भारतामध्ये एवढे पैसा त्यांनी भारतीय शेअर मार्केटमधून कमवलेले आहेत. तर हा झाला जेन स्ट्रीट. मग ते सेबीला समजलं, सेबीनं त्याच्यावर बॅन केलेलं आहे. US company भारतामध्ये येऊन भारतातली स्ट्रॅटेजी अप्लाय करून, कारण की जो हाय वेटेज बँक स्टॉक आहेत, म्हणजेच HDFC bank, ICICI bank आणि कोटक बँक, ह्याला जरी लोक जास्त पैसा लावलीत तर त्याचा जास्त इम्पॅक्ट कशामध्ये होतो? बँक निफ्टीच्या इंडेक्समध्ये होतो. मग त्यांनी जास्त प्रमाणात बँक निफ्टीचे इंडेक्सच फॉलो करणार आणि त्यांच्याकडे कॅपिटल जास्त असल्यामुळं ह्या पद्धतीने झालेलं आहे. दुसरं पॉईंट म्हणजे काय, IIT मद्रासमधून त्यांनी 4.3 करोडचे पॅकेज देऊन विद्यार्थी घेत होते, म्हणजे विद्यार्थी जॉईन करत होते. म्हणजे विचार करू शकता तुम्ही, तर एवढ्या प्रमाणात म्हणजे हुशार विद्यार्थी घेऊन त्यांना ह्या पद्धतीनं त्यांनी स्कॅम केलेला आहे. तर लवकरात लवकर Apex India Marathi channel subscribe करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे लेटेस्ट व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. धन्यवाद.